यानंतरची बातमी इराणमधून. इराण इस्रायल युद्ध थांबून आता आठवडा उलटलाय. युद्धभूमीवर आणि मध्य आशियात सध्या शांतता आहे, मात्र इराणमध्ये अजूनही भीतीचं, दहशतीचं वातावरण आहे. ही दहशत कोणत्याही परकीय आक्रमणाची किंवा हल्ल्याची नाही, तर खुद्द इराणी राजकर्त्यांचीच आहे. कारण युद्धादरम्यान शत्रूला किंवा इस्रायलला मदत करणाऱ्यांना टिचून शोधून त्यांच्यावर कारवाई सुरू झाली होती. अगदी युद्ध थांबल्यानंतरही ही कारवाई सुरूच आहे. युद्धाच्या 12 दिवसांमध्ये तर सुमारे 700 जणांना संशयावरून अटक करण्यात आली होती. काय घडतं इराणमध्ये, पाहूया एक रिपोर्ट. इराणमध्ये दहशतीचं वातावरण, इराणमध्ये जोरदार अटक सत्र, देशद्रोहाच्या संशयावरून मृत्यूदंडाची शिक्षा. इस्रायलसोबत अलीकडेच झालेल्या संघर्षानंतर इराणमध्ये अटकेची आणि मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मालिकाच सुरू झाली आहे. इस्रायलची गुप्तहेर संस्था मोसादशी संबंध असल्याच्या संशयावरून इराणच्या अधिकाऱ्यांनी अनेकांना अटक केली आहे, तर काहींना आरोप सिद्ध झाल्याच्या कारणाखाली फाशीची शिक्षाही देण्यात आली आहे. इस्रायलच्या अनेक हेरांनी इराणच्या गुप्तचर विभागात घुसखोरी केली आणि शत्रूला महत्त्वाची गोपनीय माहिती दिली असा दावा इराणनं केलाय. मोसादच्या माहितीमुळेच इस्रायलनं इराणवर अचूक हल्ले करत त्यांच्या महत्त्वाच्या नेत्यांना आणि अणुशास्त्रज्ञांना टिपल्याचा आरोप इराणनं केलाय. अर्थात त्यांच्या या आरोपाला बळही तितकंच आहे. मोसाद ही जगातील प्रगत आणि सक्षम गुप्तहेर यंत्रणा समजली जाते. इस्रायलच्या इराण विरोधातील ऑपरेशन रायझिंग लायनमध्येही त्यांची क्षमता दिसून आली. मोसादनं युद्धापूर्वी 6 महिने इराणवर बारीक नजर ठेवली. 3 महिन्यात इराणच्या आण्विक कार्यक्रमाच्या प्रगतीची माहिती मिळवली. या काळात इराणमध्ये 15 अणुबॉम्ब आणि बॅलिस्टिक मिसाईलची निर्मिती होत असल्याचा दावा मोसादनं केला. इराणी अण्वस्त्र केंद्र आणि अणुशास्त्रज्ञांच्या लोकेशनची अचूक माहिती मिळवली. याच माहितीच्या आधारे 13 जूनला इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला सुरुवात झाली. इस्रायलची जवळपास 200 जेट्स इराणच्या दिशेनं झेपावली. इस्रायली क्षेपणास्त्रांनी 10 पेक्षा जास्त ठिकाणी अचूक हल्ले केले. इराणी आण्विक तळ आणि अणुशास्त्रज्ञांचा खात्मा केला. एकूणच इराणच्या बड्या नेत्यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली त्यावर इराणनं सुरुवातीपासूनच संशय व्यक्त केला होता. आपले महत्त्वाचे नेते गमावल्यानं इराण पुरता संतापला होता. इराणनंही इस्रायलला सडेतोड उत्तर दिलं, नंतर अमेरिकेलाही प्रत्युत्तर देताना मागे पुढे पाहिलं नाही. मात्र आपली हानी ही इस्रायलच्या मोसादमुळे आणि त्यांना मदत करणाऱ्या इराणमधल्या हेरांमुळे झाल्याचं इराणनं जाणलं होतं. त्यानंतर युद्धकाळातच देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचवल्याचं सांगत मोसादसह काम करत असल्याचा संशय असलेल्या प्रत्येकाला इराणी अधिकारी लक्ष्य करू लागले. युद्धाच्या 12 दिवसांमध्ये इराणी अधिकाऱ्यांनी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली 3 जणांना फाशी दिली, तर 700 जणांना हेरगिरीच्या संशयाखाली अटक करण्यात आली. यात विशेषतः ज्यू समुदायातील व्यक्तींचा समावेश आहे, ज्यांच्यावर इस्रायलला गोपनीय माहिती पुरवल्याचा संशय व्यक्त करण्यात आला.
शस्त्रसंधीनंतर पुढच्या एकाच दिवसात आणखी तिघांना फाशी देण्यात आली. युद्धविरामाच्या आठवड्याभरातही इराणमध्ये अनेकांवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. संशयितांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं जात आहे. तर इराणमधील काही पत्रकारांवरही नजर ठेवली जाते. अशा संशयित पत्रकारांना मोहरिब म्हटलं जातं. इराणी कायद्यानुसार त्यांच्यावरील आरोप सिद्ध झाला तर मृत्यूदंडाची शिक्षाही दिली जाते. मात्र हे सगळं सरकारविरोधातले आवाज दाबण्यासाठी आणि लोकांना नियंत्रणात ठेवण्यासाठी केलं जात असल्याची भीती अनेकांनी व्यक्त केली आहे. इराणमध्ये सुमारे 8,000 ते 10,000 ज्यू नागरिक राहतात. त्यांच्यापैकी अनेकांची चौकशी करण्यात आली आणि अटक करण्यात आली. फार्स या इराणी वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार संशयितांच्या घरी छापासत्र सुरू करण्यात आलं. त्यांची इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त करण्यात आली. तर मानवी हक्क संघटनेच्या माहितीनुसार 35 ज्यू व्यक्तींची चौकशी करण्यात आली. शस्त्रसंधीच्या पहिल्या दिवशीच ही कारवाई करण्यात आली. चौकशी झालेल्या ज्यूंनी परदेशात कुणाशी संपर्क न ठेवण्याचा इशारा देण्यात आला. तर 3 कुर्द व्यक्तींनाही फाशी दिल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इस्रायलनं दिलंय. इराणमध्ये न्याय प्रक्रिया त्वरित आणि कठोर पद्धतीनं राबवली जाते. विशेषतः परदेशी गुप्तहेर सेवेशी संबंध असल्याचा संशय आला तर दयामाया दाखवली जात नाही. त्यामुळेच इराणमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. जगभरातून पुन्हा इराणवर या कारवाईवरून टीका होत असली तरी इराण मात्र या अटकसत्र आणि मृत्यूदंडाच्या कारवाईवर ठाम आहे. त्यामुळे पुढील काळात इराणमध्ये अटक झालेल्यांची आणि फाशी झालेल्यांची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.